नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापुरात पोटनिवडणुकीत झाले चुरशीचे मतदान. खानापूर नगरपंचायतीच्या रिक्त असलेल्या प्रभाग क्रमांक 17च्या नगरसेवक पदाच्या पोटनिवडणुकीचे मतदान आज शांततेत पार पडले. सकाळी 7:30 वाजता जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा या ठिकाणी मतदानास सुरुवात झाली. माननीय प्रांत अधिकारी साहेब तसेच खानापूर नगरपंचायतीच्या मुख्याधिकारी मॅडम यांनी पोटनिवडणूक मतदान केंद्राला यावेळी भेट दिली होती. 494 मतदार असलेल्या या प्रभागाच्या मतदानात सकाळपासूनच चुरशीची लढत सुरू असल्याचं पाहावयास मिळाले. 494 पैकी पुरुष 219 तसेच महिला 204 असे एकूण 423 या ठिकाणी संध्याकाळ 5:30 पर्यंत मतदान झाले असून 86% इतकं मतदान झालं. आता उद्या होणाऱ्या 17 प्रभागाच्या मतमोजणीकडे संपूर्ण खानापूरकरांचं लक्ष लागून राहिले असून दोन्ही गटाची आज या मतदानात अटीतटीची लढत झाली असून प्रशासनाने निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस फौजफाटा तैनात केला होता. तसेच उद्या सोमवारी सकाळी 8:30 वाजता महात्मा गांधी विद्यालयाच्या हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे.